पाचोरा तालुक्यातील पिंपरी खुर्द येथील शेतकऱ्यांना वारंवार विद्युत समस्येला तोंड द्यावे लागत असल्या कारणाने आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामस्थांनी वाडी शेवाडे येथील सबस्टेशनवर ट्रॅक्टर मोर्चा काढून आपला निषेध व्यक्त केला. आपल्या समस्या मांडण्यासाठी तेथे पोहोचले असता संबंधित इंजिनियर तेथे हजर नसल्याने फोनवर संपर्क साधून आपल्या व्यथा देखील त्यांनी मांडल्या. येथील लाईन सुरळीत न चालल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने ग्रामस्थ सुखलाल पाटील, दौलत पाटील, प्रल्हाद पाटील, अशोक पाटील, चुडामन पाटील, भास्कर पाटील, शरद पाटील, विनोद पाटील, कचरू पाटील यांसह सुमारे अन्य पन्नास ते साठ शेतकऱ्यांनी या ट्रॅक्टर मोर्चात सहभागी होऊन या ठिकाणी त्या समस्या मांडण्यासाठी पोहोचले होते. संबंधित विभागाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे.
कुठून आले आपण?
पिंपरी.
कशा संदर्भात आले? का लाईन चालत नाही का? नाही, काय प्रॉब्लेम होतो लाईनचा आपला?
लाईनच चालत नाही तर.
लाईन चालत नाही का?
एक एक दिवस नाही, आता कंटिन्यू लाईन पाहिजे ना.
असं.
हा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.